तर हॅलो दोस्तो, welcome to my new blog. आपले 740 सबस्क्रायबर होणार होते, एक कमी होता. तुमच्यामधील कोणीतरी एकाने सबस्क्राईब केलेलं आहे, हे बघू नका, ठीक आहे. ते बैल आहे का गाय आहे का काय माहिती. हा जर्सी आहे, हा बैल आहे, HF गाय आहे, HF. ये बकरी आहे, त्याच्या म्हणण्यानुसार हा बकरी आहे. किती सुंदर बकरी आहे आणि बकरीचे शिंग बघा किती मोठे मोठे आहेत. आता चहाचा वेळ आहे आणि हा बकरीचा आवाज काढतोय, माझ्या डोक्यावरती ठेवतोय बघा. आणि रणवीरला दाखवतो, रणवीर काय करतो. हा बघा कसा बसला इथं मम्मी जवळ, झोपेतनं उठलाय आणि बसलाय. तर मित्रांनो, आता परत दुकानाकडे जायचंय. मग आता दुकानाकडे जाणार आहे आणि बघू काय होतंय काय नाही, तुम्हाला अपडेट देऊ, ठीक आहे. आता तर आता घरी आहे, चहा पिऊन झालेला आहे, आता निघणार आहे दुकानाकडे. हे बघा इकडे काय चाललंय समोर. तर मित्रांनो, आता आहे आम्ही दुकानामध्ये. तर संध्याकाळचा वेळ झाला होता, थोडंसं स्नॅक्स टाइम होता. तर ही स्नॅक्स आणले काहीतरी, स्नॅक्स काय आणले? समोसा आणि मिष्टी. मिष्टी म्हणजे स्वीट्स. तर अचानक 8-10 दिवस झालं दुकानामध्ये काहीतरी चेंजेस झालेले. पहिले भरपूर कस्टमर यायचे आणि सगळं काही व्यवस्थित चालू होतं, पण अचानकच 7-8 दिवस झालं की वेगळंच काहीतरी झालं आणि ऐकण्यात आलं की काहीतरी तंत्रक्रिया मंत्रक्रिया झालेलं आहे. मग त्याच्यावरती तोडगा काढण्यासाठी 2-3 दिवस आम्ही पण रिसर्च करत होतो. ऑटोमॅटिकली ते सॉल्व्ह झालं 8-10 दिवसामध्ये. त्यासाठी थोडंफार प्रयत्न केले आमच्या मॅडमने, पण सॉल्व्ह झालेलं आहे आणि होईल, असं काही जास्त इफेक्ट होणार नाही. काम करत राहायचं, कारण आपण दुसऱ्याचा कोणाचा वाईट विचार करत नाही, हे सगळ्यात मोठं काम आहे. बाकीचं बघू काय होते काय नाही, ठीक आहे. हे बघा, याच्यामध्ये आहे हा कोयला आहे आणि हा आहे धूपचा पॅकेट आणि हा धूपचा पॅकेट आहे, हा पण धूपच आहे. हे बघा, प्युअर धूप, ओम शांती. याच्यामध्ये धूपचं डस्ट आहे आणि याच्यामध्ये आहे कापूर, पूर्णपणे कापूर. आणि आता संध्याकाळीच दिलेलं आहे धूप, कापूर आणि कोयला वगैरे. दिवसातून 4-5 वेळा चालू आहे. आणि एक गोष्ट दाखवतो तुम्हाला, हे बघा इथं काय आहे, दिसलं का? आता माहीत नाही या सगळ्या गोष्टी किती काम करतात किती काम करत नाही, पण बाकीच्या सगळ्या गोष्टी, छोट्या मोठ्या गोष्टी सेफ्टी घेऊन चालणं गरजेचं आहे. व्यवसाय म्हणला आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी येतातच, बरोबर आहे की नाही? एनर्जी तर असतातच, पॉझिटिव्ह एनर्जी, निगेटिव्ह एनर्जी, बरोबर आहे ना? जर कोणी प्रयत्न केला असेल तर छोटे मोठे इफेक्ट होऊ शकतात. तर त्याला प्रतिउत्तर म्हणून आम्ही छोटे मोठे हे पूजा अर्चना करतोय. ते जास्त मोठं लॉजिक नाही आहे. जसं रेग्युलर घरामध्ये पूजा होतो अशाच प्रकारे दुकानाची पूजा आहे. आणि काही छोटे मोठे प्रोटेक्शन लावून ठेवलेलं आहे, घोड्याचे पायाचे नाळ वगैरे सगळं लावलेलं आहे, आहे की नाही? असं याच्याने काय होणार नाही, याच्याने काही जास्त प्रॉब्लेम होणार नाही. मनाला पॉझिटिव्ह ठेवायचं, बाकी सगळं निगेटिव्ह एनर्जी ऑटोमॅटिक निघून जात.
लोक अच्छा लोग देखने का.
तर कसं आहे ना, जर थोडंफार चांगलं चाललंय, सुरळीत चाललंय, व्यवस्थित चाललंय आणि काही लोक वर्षानुवर्षे इथे राहून त्या गोष्ट करू शकले नाही, आम्ही इथे काही वेळातच ते सगळ्या गोष्टी करू शकलो, बरोबर आहे का नाही? तर हे जे जास्त अति जलद गतीनं जे चाललंय, ह्या सगळ्या गोष्टी लोकांना, काही काही लोकांना हे बघवत नाहीये, त्यामुळे ते प्रयत्न करतात. पण काही गोष्ट नाही, जे प्रयत्न करतात ना त्यांना रिटर्न सुद्धा तेवढंच मोठं भेटतं. हे सुद्धा एक फॅक्ट आहे आणि करणारे करू द्या, आपल्याला काही फॅक्ट जास्त फरक पडणार नाही, आहे का नाही? काम चांगले चालू आहे आणि आमचं जे काम आहे तेच रिझल्ट आहे आणि तेच कस्टमरचा रिव्ह्यू आहे. बाकीच्या सगळ्या गोष्टी कस्टमरवर डिपेंड आहे. ज्यांना जिथं जायचं ते जातील, ज्यांना ते घ्यायचं असेल घेतील, है ना? बाकी सगळं ठीक आहे. तर मित्रांनो, सिंगाडा खातोय मी आता. सिंगाडा हे जे आहे ना समोसा, या समोसाला इथे सिंगाडा म्हणतात, सिंगाडा.
सिंगाडा.
कधी कन्फ्युज होऊ नका तुम्ही, इकडे कोलकाता साईडला वगैरे आला, वेस्ट साईडला, तर सिंगाडा म्हणलं की जास्त कन्फ्युज व्हायचं नाही. रेल्वेमध्ये वगैरे सिंगाडा सिंगाडा म्हणलं की समोसा याचा अर्थ असतो. हा, सिंगाडा म्हणजे समोसा आणि मिष्टी म्हणजे स्वीट्स, आहे का नाही? मिष्टी म्हणजे स्वीट्स. स्वीट्सचं दुकान असं कोण म्हणत नाही, ते म्हणतात मिष्टीचं दुकान.
मिष्टीर दुकान, मिष्टीर दुकान.
मिष्टीर दुकान. इथं आल्यावरती ना लोकल लँग्वेज खूपच लवकर शिकलो मी. आणि कसं आहे ना, लोकल लँग्वेज शिकणं गरजेचं आहे. आपण एक लोकल व्यवसाय करतोय आणि इथे येणारे सगळे कस्टमर लोकल असतात आणि लोकांसोबत लोकल कन्व्हर्सेशन करता यायला पाहिजे. त्याच्यामुळे थोडंफार शिकलेलं आहे, 99% शिकलेलं आहे, 1% बाकी आहे, थोडंसं ते राहणारच है ना.
मग फ्लुएंट
होईल ते जे एक ट्यून असतं ना, ट्यून ते ओरिजिनली जे असतं ते निघणार नाही.
प्रोनाऊन्सिएशन.
ज्या गोष्टीचं आपण जे प्रोनाऊन्स करतो हे क्लिअरली होत नाही. बाकी ब्लॉग कसं वाटतं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा, कारण डेली ब्लॉग बनवणं गरजेचं आहे, कारण आता सगळं ऑनलाईन चालू आहे, व्यवसायाला ऑनलाईन घेऊन जाणं गरजेचं आहे. तर याच्यामधून काही व्यवसायाचं प्रॉफिट होत नाही आहे, हो होईल भविष्यामध्ये, कारण आम्ही स्वतःच इच्छा नाही आहे की या सगळ्या गोष्टी ऑनलाईन घेऊन जायला पाहिजे एवढं लवकर, कारण ऑनलाईन घेऊन जाणं सोपं आहे, पण ऑनलाईन गेल्यानंतर जे मॅनेज करायचं आहे ना खूप अवघड आहे. सध्याला मॅनपॉवर नाही आहे, मॅनपॉवर वगैरे थोडं वाढलं की काही कामं नियोजित आहेत, मग ते सगळं पूर्ण करू. दोघं काम करतोय, दोघे मिळून काम करतोय. आमच्या दोघां व्यतिरिक्त एक स्टाफ आहे. दुकान सकाळी 9 वाजता खोलतो, रात्री 10 वाजता पण करतो, पण स्टाफ येतो सकाळी 11 11:30 वाजता आणि जातो 7 वाजता.
त्याचं पण घर लांब आहे, त्यामुळे त्याला लवकर सोडावं लागतं. चांगलं स्टाफ वगैरे भेटलं तर घेऊ, शोधत आहे. आणि कोणी इच्छुक असेल तर येऊ शकता. एवढं लांब 2000 किलोमीटर ट्रॅव्हल करून येऊ शकता तर येऊ शकता. राहायची सोय करण्यात येईल, आहे की नाही? तर मित्रांनो, आता आलेलो आहे मी माझ्या घरी. संध्याकाळचे 10:30 वाजत आलेलं आहे आणि दुकान बंद करून आताच घरी आलोय. बघा, राजवीर येतो इकडे बोलताय. राजवीरला लॉलीपॉप आणला होता, लॉलीपॉप खातोय. राजवीर लॉलीपॉप खातोय. तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायचं तर सबस्क्राईब करा. किती सुंदर हवा सुटलेलं आहे बघा. बाहेर पाऊस पण येतोय, बाहेर पाऊस आहे, सुंदर हवा येतोय. त्यामुळे आज हॉलमध्येच बसलेलो आहे. मस्त फॅन लावलेले समोर आणि इकडे मस्त हवा पण येतोय. बघा, किती सुंदर पडदा उडत आहेत मागे. छान हवा सुटलेली, एकदम थंडगार हवा, मस्त असं. ठीक आहे, भेटू मग उद्याच्या ब्लॉगमध्ये.